नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे मराठीमधून घेऊन आलेली आहे. हे मराठीमध्ये आहे, पण ह्याला आणखीन किती सोप्या शब्दामध्ये मी सांगू शकते त्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. आणि स्वामीचरणी एकच प्रार्थना की जे काही बोल माझ्या मुखातून निघतील ते तुमचेच असू दे आणि तुमच्या प्रत्येक भक्तापर्यंत हे नक्कीच पोहोचू दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्यम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज आपण घेणार आहोत अध्याय सात. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जे कोणी स्वामी भक्त असतील त्यांच्याबरोबर तुम्ही नक्कीच हे शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. जय जयाजी निर्गुण. जय जयाजी म्हणजे जय असो यांचा आर्यधर्म. जय जयाजी सनातना. जय जयाजी सनातना म्हणजे पापाचा नाश करणारा. जय जयाजी अघहरणा. लोकपाला सर्वेशा, विश्वाचे पालक. सर्वेशा म्हणजे नेहमीच. आपुल्या कृपे करून अल्पवर्णिले आपुले गुण. आप आपली कृपा झाली स्वामी, म्हणून मी अल्प म्हणजे खूपच थोड्या माझ मला स होईल इतक्या थोड्या भाषेमध्ये मी आपले गुण वर्णित आहे. श्रोती द्यावे अवधान. श्रोत्यांनो, हे लक्ष देऊन ऐका. श्रवणी आदर धरावा. श्रवण करताना आपण हे श्रवण करण्याचा आदर करावा. अक्कलकोटी मालोजी नृपती. अक्कलकोटाला मालोजी नृपती म्हणजे अक्कलकोटी मालोजी राजा जे आहेत ते आले. समर्थांच्या चरणी जयांची भक्ती.
समर्थांच्या चरणी त्यांची भक्ती होती. स्वहस्ते सेवा नित्य करीत, ते स्वतःच्या हाताने सेवा नेहमी करत असत स्वामींची. जाणूनी यती परब्रह्म, यतींना ते परब्रह्म म्हणजे स्वामींना ते परब्रह्म समजत असत. वेदांत आवडे तयासी, त्यांना वेद विधान आवडत आवड असे. श्रवण करीती दिवसे दिनिशी, ते नेहमी ते श्रवण करत असायचे. हेरळी कर्दाधिक शास्त्रांदी वेतने देऊनी ठेविले. जे पण शास्त्रज्ञ होते, शास्त्रांशी म्हणजे जे पण शास्त्र सांगतात त्यांना त्यांनी वेतनावर म्हणजे पगारावरती ठेवलेलं होतं. त्या समयी मुंबापुरी, त्यावेळेला मुंबापुरीला विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णुबुवा जे होते ते ब्रह्मचारी होते. प्राकृत भाषण वेदांतरी म्हणजे बोलीभाषेमध्ये वेदांत सांगत. करुणी लोका उपदेशती, ते लोकांना जी बोलीभाषा आहे त्याच्यामध्येच ते लोकांना उपदेश करत असत उपदेश करत असत. कैकांचे भ्रम दविडले, परधर्मो धर्मो पदेशका जिंकले, कुमार्ग वर्ती यासी आणिले. कैकांचे भ्रम दविडले म्हणजे ज्या लोकांमध्ये काही भ्रम होते त्याच लोकांचे त्यांनी भ्रम दूर केले. परधर्मोपदेशका जिंकले, प्रत्येक धर्माचं धर्माशी निगडीत जे काही आहे ते सगळंच त्यांनी जिंकलं. कुमार्ग वर्तीसी वर्तीयांसी आणिले, जे कुमार्गावर होते त्यांनासुद्धा त्यांनी सन्मार्गावर आणलं. सन्मार्गावरी तयानी त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी. त्यांच्या मनामध्ये जे मालोजी होते राजा, त्यांच्या मनामध्ये एक भावना आली की त्यांना आपण अक्कलकोटाला आणावे. बहुत करोनी खटोपटी बुवासी शेवटी आणले. त्यांनी खूप सारी खटाटोप केली आणि शेवटी बुवांना त्यांनी अक्कलकोटास आणले. नृपा आवडे वेदांत, नृपा आवडे वेदांत म्हणजे राजाला वेदांत आवडत असे. बुवा बुवा त्यात पारंगत, बुवा जे होते ते त्याच्यात पारंगत म्हणजे त्यांना त्याचं सर्व परी ज्ञान होतं. भाषणे श्रोत्यांचे चित्त आकर्षून घेती ते. जेव्हा ते श्रोतांना त्यांचा उपदेश सांगायचे तेव्हा सगळेच श्रोते चित्त हरून त्यांचं स्वतःचं ते त्यांच्याकडे आकर्षक व्हायचे. रात्रंदिरी नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी. रात्रंदिवस नृपमंदिरी म्हणजे राजाच्या दरबारी वेदांताचीच चर्चा चालत असे त्या ब्रह्मचारींबरोबर. करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ते सगळं केल्यावरती जे नृप होते म्हणजे जे राजा होते मालोजी, त्यांच्या अंतरी खूपच आनंद व्हायचा. अमृतोनुभवादी अमृतोनुभवादी व ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरकृत ग्रंथ जे आहे आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत.
ज्ञानेश्वरी विख्यात ज्ञानेश्वरी आणि संस्कृतमध्ये कितीतरी जे वेद वेदांत आहेत त्यांना त्यांनी बोलीभाषेमध्ये समजवून सांगितलं. वेदांत ग्रंथ होते जे त्यांचे करुणी विवरण संतोषित केले सर्वजन. त्या सगळ्याचं त्यांनी विवरण करून सगळ्यांनाच संतोष करून दिला. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. त्यांच्या नगरामध्ये त्यांना ब्रह्मचारींना खूपच सन्मान मिळाला. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जनसमस्त. त्यांची ख्याती म्हणजे त्यांची प्रसिद्धी वाढतच चालली आणि लोक त्यांची स्तुती करत असत. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. ह्याची चर्चा, वेद वेदांताची जी चर्चा आहे ती राजागृही म्हणजे राजाच्या सभेत नेहमीच होत असत. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार. जे भक्तजनांचं माहेरच आहे आणि प्रत्यक्ष दत्ताचाच अवतार आहे. ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. ते समर्थ यतीश्वर, यतीश्वर म्हणजे संन्यासी किंवा स्वामी जसं आहे तसं अक्कलकोटी नांदती, अक्कलकोटास राहतात. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. एक दिवशी असं झालं की ते ब्रह्मचारी दर्शनाला आले. श्रेष्ठ जनसंगती कित्येक होते तयावेळी. खूप सारी श्रेष्ठ मंडळीसुद्धा त्यांच्याबरोबर होती. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. यतीचे लक्षण बघण्यासाठी म्हणजे स्वामींना बघण्यासाठी ब्रह्मित ब्रह्मचारी भाषण करीत असे. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीतसी स्वामींसी. वेदांमधले त्यांनी काही प्रश्न काढले आणि स्वामींना ते प्रश्न विचारले. ब्रह्मपद तदाकार. ब्रह्मपद म्हणजे ब्रह्मपद समाधी अवस्थेमधील अतिउच्च क्षण कोणता आहे? काय केल्याने होय निर्धार? काय केलं की आपल्याला ते उच्च पद मिळतं, असं त्यांनी स्वामींना विचारलं. ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. असं ऐकल्यावर स्वामी हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती. मुखाने म्हणजे तोंडाने स्वामी काहीच बोलत नव्हते, पण सारखे हसत होते. पाहुणी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. असं बघितल्यावरती की स्वामी हसत आहेत, बुवांना फारच नवल वाटलं आणि ते मनामध्ये विचार करू लागले. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. हा तर एक वेडा संन्यासी आहे, ह्याच्यामुळे लोकांना भुरळ पडली आहे. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. ही सगळीच मंडळी त्याच्या मागे भक्ती करत आहेत, ही व्यर्थच आहे आणि हे सगळं ह्यांनी काय ढोंग लावलेलं आहे. तेथूनही निघाले ब्रह्मचारी ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. तेथून ब्रह्मचारी निघाले स्वामींच्या इथून आणि बाहेर आले. लोकांबोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. लोकांना ते बोलत होते की तुम्ही उगाचच फसलात या स्वामींमध्ये. परमेश्वर रूप म्हणता येती आणि करता त्याची भक्ती. ह्याला तुम्ही परमेश्वराचं रूप मानता आणि ह्याची भक्ती करता.
परी हा भ्रम तुम्हाप्रती पडला असे सत्याची. पण हा तुमचा भ्रम आहे, तुम्हाला सत्य काय आहे ते माहीत नाही. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. तुम्ही अज्ञानी आहात म्हणूनच ह्यांचं हे जे ढोंग आहे हे समजू शकलं नाही तुम्ही. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. वेदांचं ह्यांना काहीच ज्ञान नाही आहे. ऐसे ब्रह्म ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी. असं बोलून ब्रह्मचारी स्वतःच्या स्थानी गेले. विकल्प पातला मनी स्वामीसी तुच्छ मानिती. विकल्प पातला मनी म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक सॉरी विकल्प त्यांच्या मनामध्ये एक संशय आला की आणि स्वामींना ते तुच्छ मानायला लागले. नित्यनियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. नित्यनियम जे आहे, जे त्यांचं नि नेहमीचा नियम जो होता त्याला ते बाजूला सरकवून त्यांनी झोपून गेले. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. त्यांच्याजवळ दोन पारशी लोक होते, ते सुद्धा झोपून गेले. निद्रा लागली बुवासी लोटालिया काही निशी. बुवांना झोप लागली आणि थोडा रात्र झाली. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडिले. त्यांना एक स्वप्न पडलं झोपेमध्ये. आपल्या अंगावरी वृश्चिक, त्यांच्या अंगावरती विंचू होते. एकाएकी चढले असंख्य, खूप सारे विंचू त्यांच्या अंगावर चढू लागले स्वप्नामध्ये. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. त्याच्यामधून एक जो विंचू होता तो खूपच विषारी होता आणि तो त्यांना दंश म्हणजे त्यांना डसत होता. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. हे बघून ब्रह्मचारी घाबरून उठून बसले. बोबडी पडली वैखरी, त्यांची बोबडी वळू लागली. शब्द एक न बोलवे जवळी होते जे पारसी. त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता आणि त्यांच्याजवळ जे पारशी होते, जागृती आली त्यांसी, ते सुद्धा जागे झाले ह्यांना असं बघून. त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. त्यांनी बुवांना धरलं आणि त्यांना हलवून सावध केलं. हृदय धडाधड उडू लागले, त्यांचं हृदय धडधड करायला लागलं. घर्मे शरीर झाले ओले, घामानी त्यांचं शरीर सगळं ओलं झालं. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून. तेव्हा पारशी ते दोन जे व्यक्ती होते त्यांनी त्यांना विचारलं की काय झालं, तुम्ही इतके का घाबरलेले आहात? मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. मग जे त्यांना स्वप्नामध्ये दिसलं ते त्यांनी त्या पारशी व्यक्तींना सांगितलं. म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. ते म्हणाले ह्याला काय अर्थ आहे, हे तर अशी स्वप्न तर किती वेळाला आपल्याला पडतात. असोच असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. दुसऱ्याच दिवशी बुवा स्वामींकडे गेले. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. आधीचा प्रश्न त्यांनी परत स्वामींना विचारला, तसं स्वामी परत हसू लागले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर. मग काय बोलतील ती यतीश्वर, ब्रह्मापद तदाकार.
होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितीसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यायलासी. स्वामींनी त्याला विचारलं की स्वप्नामध्ये तुम्ही विंचूंना मगून बघून काय म्हणून घाबरलात? जरी वृथा भये मानितोसी मग ब्रह्मपद जाणसी कैसी. जर तू हे असं घाबरत असशील तर तुला ब्रह्मपद कसं काय कळेल? ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. ब्रह्मपदाचा पूर्णपणे ज्ञान असणे हे सोपं नाही. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. ह्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, असंच ते फुकट मिळत नाही. बुवांप्रती पटली खून धरली तत्काळ स्वामी चरण. बुवांना हे पटलं आणि त्यांना त्यांनी स्वामींचे चरण धरले. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सददित. त्यांनी स्वामींचे चरण धरले आणि त्यांच्या अश्रूंनी स्वामींचे पाय धुतले गेले आणि त्यांचा जो कंठ आहे तो सददित झाला, म्हणजे कंठ अगदी भरून आला. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी. त्याच वेळेपासून त्यांनी स्वामींच्या भक्तीमध्ये ते लीन झाले. अहंकार गेला गळूनी ब्रह्मपदा योग्य झाले. त्यांचा सगळा अहंकार निघून गेला आणि ते ब्रह्मपदासाठी योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातूनही मुक्ते निवडून सुंदर. स्वामींचं चरित्र महासागर आहे, त्यातून मुक्ते निवडून सुंदर. जसं ह्या ह्या अध्यायामध्ये जसं दिलेलं आहे की ते बुवा स्वामींकडे जेव्हा ते बुवा आले स्वामींकडे आणि स्वामींकडे येऊन त्यांनी स्वामींना ब्रह्मपदाबद्दल प्रश्न विचारला, ते इतके अज्ञान होते की त्यांना हे माहीत नाही की स्वामी स्वतःच परमेश्वर आहेत आणि म्हणूनच स्वामी हसले. त्याला इतकंसुद्धा ज्ञान नाही ज्याला वेद वेदांताचं ज्ञान आहे. म्हणून त्याला स्वामींनी एक चमत्कार दाखवला. त्याला स्वप्नामध्ये खूप सारे विंचू दिसले, त्यातील एक विंचू त्याला दंश करत आहे हेही त्याला दिसलं. आणि जेव्हा तो दुसऱ्या दिवशी स्वामींना भेटायला आला आणि परत प्रश्न तोच विचारला त्याने, तेव्हा स्वामींनी त्याला त्या स्वप्नाबद्दल सांगितलं. तेव्हा त्याला ते लक्षात आलं की खरोखरच हे परमेश्वरच आहेत, नाहीतर ह्यांना हे स्वप्न जे मला पडलं आहे ह्यांना कसं काय कळलं. आणि मग त्यांनी स्वामींचं चरणी लोटांगण घालून स्वामींना प्रेमाश्रूंनी त्यांचे चरण धुतले आणि त्याचा कंठ सद्गदित झाला. हे याचं सार आहे. त्यांचा करुणी हार अर्पी शंकरा विष्णू कवी. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोड हा श्री राजधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.